नरेंद्र मोदी यांच्या निमंत्रणावरून ब्रिटनचे पंतप्रधान सर किएर स्टार्मर दोन दिवसांच्या भारत दौऱ्यावर आले आहेत. पंतप्रधान किएर स्टार्मर हे ब्रिटनच्या आतापर्यंतच्या सर्वात मोठ्या व्यापारी शिष्टमंडळासह भारताच्या ऐतिहासिक दौऱ्यावर आल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांचं स्वागत केलं आहे. दोन्ही देशाच्या बळकट तसंच समृद्ध भविष्याच्या सामायिक दृष्टिकोनाला पुढे नेण्यासाठी उद्या होणाऱ्या बैठकीसाठी उत्सुक असल्याचं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. भारत ब्रिटन एकात्मिक धोरणात्मक भागीदारीच्या विविध पैलूंच्या प्रगतीचा व्हिजन दोनशे पस्तीसच्या धर्तीवर दोन्ही पंतप्रधान आढावा घेणार आहेत. दोन्ही देशांचे पंतप्रधान मुंबईतल्या जिओ वर्ल्ड सेंटरमध्ये सहाव्या जागतिक फिनटेक महोत्सवामध्ये सहभागी होऊन बीजभाषण देणार आहेत. हा महोत्सव जगभरातले नवोन्मेषक धोरणकर्ते, मध्यवर्ती बँका, नियामक गुंतवणूकदार, शिक्षणतज्ज्ञ आणि औद्योगिक क्षेत्रातल्या धुरीणांना एकत्र आणणार आहेत. स्टार्मर यांनी आज मुंबईत विविध क्षेत्रातल्या आंतरराष्ट्रीय कंपनीच्या उद्योग प्रमुखांशी संवाद साधला. भारत आणि ब्रिटन दरम्यान झालेला व्यापार करार दोन्ही देशांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. हा युरोपीय महासंघातून बाहेर पडल्यानंतर ब्रिटननं केलेला सर्वात मोठा आंतरराष्ट्रीय व्यावसायिक करार आहे, असं ते म्हणाले. त्यानंतर त्यांनी यशराज फिल्म स्टुडिओलाही भेट दिली. दोन हजार सव्वीसपासून यशराज स्टुडिओ इंग्लंडमध्ये तीन सिनेमांचे चित्रीकरण करणार आहे. यातून तिथे तीन हजार रोजगार निर्मिती होऊन ब्रिटनच्या अर्थव्यवस्थेला चालना मिळेल, असं स्टार्मर यांनी या भेटीनंतर सांगितलं. भारत ब्रिटन दरम्यान नुकत्याच झालेल्या करारांतर्गत हे चित्रीकरण केलं जाणार आहे.